तडकत वगैरे नाही कुठलेच आपलं. असे हँगिंगचे पण आहेत, असे लांबण दिवे.
ओके,
500ला आहे, आपली 200ला अशी आहे बघा.
ही 200 रुपयाला आहे.
दिवा आहे, शोपीस म्हणून नाही आपण यूज करू शकतो. आपण तेल घालून डिश येते, दिवा येतो आणि साईडची काच येते त्याच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहेत mangalmurti कलेक्शन ठाणे नौपाडा येथे ब्राह्मण सोसायटीजवळ. त्यांच्याकडे आहे ना borosil काचेपासून बनवलेले आकर्षक वस्तू भेटतात आणि होलसेल आणि रिटेलमध्ये ते डील करतात. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसं डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे THC हॉस्पिटलला. ही गल्ली तुम्हाला दिसते आहे आणि इकडे तुम्ही बघता आहे हेमांगी लेडीज टेलर आहे. त्याच्या बरोबर बाजूला आपल्याला mangalmurti कलेक्शन दिसत आहे आणि इथे आपण बघतोय borosil काचेपासून बनवलेली आकर्षक वस्तू. शॉप नंबर 3, Brahman society, Gokhale road, Thane healthcare hospital, Naupada, Thane. दुकानाची वेळ आपण इथे बघतोय सकाळी 10:30 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत आहे आणि सोमवारी बंद असतं. आणि त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ना ते इकडे असे लावलेले आहेत. तर आता आपण आज जाऊया आणि प्रोडक्टची माहिती घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार, आपल्याकडे borosil काचेपासून बनवलेले वस्तू आहेत आपल्याकडे. आणि आपल्या दुकानाचं नाव आहे mangalmurti कलेक्शन. हे आपलं ठाणा वेस्टला आहे, नौपाड्याला, गोखले रोड, ब्राह्मण सोसायटी, ठाणा हेल्थकेअर हॉस्पिटलच्या अपोजिट साईडला आहे. तर आपल्याकडे बघायला गेले तर 100 पासून सुरुवात आहे. जसं आपल्याकडे अशा 100ला दिवे आहेत borosil काचेपासून बनवले. ह्याच्यामध्ये तेलाचा दिवा जरी लावला तरी तडकत वगैरे ना. आणि मेन प्लस आहे की आपल्याकडे काजळी जी आहे ना ती काजळी धरत नाही. तर आपल्याकडे 6 तासापासून ते 36 तासापर्यंत दिवे अवेलेबल आहेत. तसं आपल्याकडे बघायला गेले तर हा 6 तासाचा आहे. बल्क ऑर्डर पण आपण घेतो, होम डिलिव्हरी पण आपण करतो. जसं तुम्हाला बल्क ऑर्डर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट पण स्पेशल देतो आम्ही. आपल्याकडे असे 36 तासाचा हा दिवा आहे.
ओके, हा 36 तास आहे.
असे चंबू दिवा आहे, हा 18 ते 19 तास राहतो. याच्यामध्ये 2 साईज, एक लहान आणि मोठी. ही सगळ्यात लहान साईज, हा 18 ते 19 तास राहतो. इकडनं तेल घालायचं, 2ची वात करायची की खाली पोचली पाहिजे आणि ते दिवा लावायचा. हा 18 ते 19 तास राहतो. तडकत वगैरे नाही कुठलेच आपलं. असे हँगिंगचे पण आहेत, असे लांबण दिवे.
ओके
500 पासून स्टार्टिंग आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच व्हरायटी मिळतील, कस्टमाइज करून वगैरे देतो आम्ही. जसं हळदी कुंकवाचा आहे, असं 2चा आहे, 3चा आहे.
ओके, 300 पण आहे.
हा, त्याच्यामुळे अत्तराच्या कुप्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, जसं घेऊ तसं आहे आपल्याकडे. 250 पासून सुरुवात आहे. याच्यामधलं वर्षानुवर्ष अत्तर उडत नाही. अशा अत्तर कुप्या आहेत, अगरबत्तीची स्टँड वगैरे आहेत. ह्या अशी अगरबत्ती स्टँड.
अगरबत्तीचे स्टँड. ओके
एकूण 6 काड्या राहतात त्याच्यामध्ये टोटल्स.
ओके, आणि काय प्राइस आहे अगरबत्तीच्या स्टँडची?
150 पासून स्टार्टिंग रेंज आहे. अशी बेल्स पण आहेत,
ओके ओके, अशी बेल आहे.
हा, आपल्याकडे 200 पासून बेल आहे, ती आहे ती 500ला आहे. आपली 200ला अशी आहे बघा.
ही 200 रुपयाला आहे.
200 रुपये.
ओके.
असं पूर्ण पूजेचं साहित्य आहे. त्याच्यामध्ये पूर्ण 10 पीस असतात.
ओके.
तामण असतं, प्रसादाची वाटी असते, बेल असते, हे असतं, अत्तर कुपी असते, निरांजन असतं, अगरबत्ती स्टँड असतं, हळदी कुंकवाचं असतं, तांब्या भांड असतं आणि पळी भांड असतं. याच्यामध्ये पूर्ण 10 पीस येतात. हा लहान साईज आहे तो 2500चा आहे, हा बिग साईज आहे तो 4500चा आहे.
4500चा मोठा आहे.
हा मोठा साईज आहे.
ओके.
आपल्याकडे असे गिफ्टिंग वस्तू पण आहेत आपल्याकडे बघायला.
ओके.
तसेच आपल्याकडे हँगिंगचे आहेत, लामण दिवे आहेत, अशी 2ची दीपमाळ वगैरे आहे जी आपण हा दीपमाळ 2ची पण लावू शकतो.
200 ते.
अशी 3ची दीपमाळ आहे, पण 3ची पण आहे आपल्याकडे.
ओके, 300 पण आहे.
2ची आहे ती 700ला आहे. असा मयूर दिवा आहे, शोपीस म्हणून नाही आपण यूज करू शकतो, आपण तेल घालून यूज करू शकतो.
20.
हा, तसा जर स्टँड लामण दिवा आहे, हे 600च्या रेंज मधले.
ओके. 600च्या रेंज आहे. आणि हे आपण धुवू शकतो ना ते घातलं?
हो, आणि एकदम स्पंज वॉश आहे, अगदी आपल्याला घासायची गरज पडत नाही, स्पंज वॉश आहे.
ओके.
असा 5चा पण आहे, 3चा आहे. कस्टमाइज करून पण देणार. तुम्हाला मोठी साईज हवी आहे, लहान साईज हवी आहे, तर आपण त्या साईज नुसार पण बनवून देतो.
ओके, म्हणजे साईजनुसार आपल्याला डिझाईन आवडली तर ती भेटते.
असा 5 साईज हो मिळेल. हो, असे आपल्याकडे हंडी दिवा स्पेशल आहे. आपल्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये हंडी दिवा डिश हा लागतोच. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे 6 तासापासून ते 36 तासापर्यंत आहे. ह्याच्यामध्ये 3 पीस येतात, डिश येते, दिवा येतो आणि साईडची काच येते. ह्याच्यामध्ये एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो. किती हीट झालं तरी तडकत नाही, वितळत नाही आणि गरम होऊन फुटत नाही. आणि मेन प्लस आहे की जी काजळी आपल्या देवघरात होते ना, ती काजळी धरत नाही. आता मी समोर तो लावलेला तो पण बघू शकता, तिथे पण आमचं पूर्ण व्हाईट आहे तरी पण त्याला काजळी वगैरे धरत नाही. तो अखंड 12 तास चालू असतो, कंटिन्यू चालू असतो.
ते आपण 12 तास चालू असतो. ते आपण बघतोय समोरच देवघर आहे आणि तिकडेही त्यांनी दिवा लावलेला आहे. अखंड 12 तास चालू असतो.
हा, आता हा आपल्याकडे बघायचं 36 तास. आता गणपती तर येतातच आहेत.
बरोबर.
गणपती नवरात्रामध्ये आपल्याला अखंड 10 दिवस पाहिजे असतो, तर आपल्याला फॅनने भिजतो आपला दिवा, तर आपल्याला लावता येत नाही. तसं आपल्याकडे हा 36 तासाचा अखंड फॅन खाली जरी ठेवला तरी हा दिवा विझणार नाही. हा 36 तास कंटिन्यू चालतो. अखंड तुम्ही 10 दिवस जरी ठेवला तरी ह्याला काही होत नाही. एवढा पोर्शन फक्त गरम असतो. खाली तुम्हाला जर तेल वाढवायचं असेल तर खालून पकडून वरती उचलू शकता, वात वर करू शकता.
ओके.
हा तडकत वगैरे नाही. हा 36 तास.
तडकत वगैरे.
हा आपल्याकडे 6 तास, 12 तास, 18 19 तास, 24 तास ते 36 तास असे तेलाची कॅपॅसिटी आहे आपल्याकडे. परत प्लस आपल्याकडे समई आहेत, 500च्या रेंज पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
ओके, 500 रुपयापासून सुरुवात.
हा, 500 पासून सुरुवात आहे. ते आपल्याकडे 1400 1500 पर्यंत आहेत. आपल्याकडे असे समईचे डोम्स वगैरे पण बनवून देतो आपण.
अखंड आपण समई, आपण आता गणपतीमध्ये कोणाच्या घरी चांदीचे समय असतात तर समई लावल्यानंतर आपण विजते, पाची लावू शकत नाही, दिवा विजतो, त्याच्यामुळे आपण अशी समईची डोम पण बनवून देतो.
समय
तुमच्या घरच्या समईवर मी अशी डोम पण बनवून देणार, तर आपल्याला कंटिन्यू लावू शकतो.
बरोबर.
तसं पण आहे. अशा समय आहेत 1200च्या रेंजमध्ये.
1200च्या रेंज. ओके.
1200च्या रेंजमध्ये आहेत. आपल्याकडे रिफ्लेक्शन हंडी आहे, दिव्यांवरची काच, ह्याचं प्रतिबिंब भिंतीवर दिसतं. हा, रात्रीच्या वेळेस जेव्हा आपण लाईट्स ऑफ केली ना, त्याचे शॅडो पडतात.
भिंतीवरती दिसतो. ओके. आणि याची काय किंमत आहे?
500 पासून स्टार्टिंग. आणि सेटमध्ये घेतलं त्याच्यामध्ये दिवा येणार, डिश येणार आणि वरची काच. हा 900 पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला पण कस्टमाइज, तुम्हाला जे देवांचं हवंय ते प्रिंट करून आम्ही देतो. जसं आपल्याकडे आता गिफ्टिंगसाठी म्हटलं तसे कृष्ण आहेत नुसते, हा 800च्या रेंजमध्ये. राधाकृष्ण घेतलं तर 1000च्या रेंजमध्ये आहे.
ओके. राधाकृष्ण पण आहे.
हो, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहेत. आणि ह्याच्यामध्ये कसं माहितीये का, आपण ठेवलं जरी गाडीमध्ये वगैरे ठेवलं ना, त्याचा कलर उडत नाही.
ओके.
हा, कितीही हिरवा, कारण हे borosilच्या काचेवर केलेले आहे ना, त्याच्यामुळे काही होत नाही. अशी पिंड आहे, आपल्याला घरीच पूजा वगैरे करायची असेल तर पिंड आहे, त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन खूप आहेत आपल्याकडे.
पिंड आहे. बरोबर.
हे पण आहे महादेवांचं, ह्याच्या हा घरामध्येच आपल्याला पूजा करायची असेल तर करू शकतो.
महादेव आहेत. करू शकतो.
हा, महादेवांचं आहे. बऱ्याच काही आपल्याकडे गोष्टी आहेत. असे कप्स वगैरे आहेत, जसे आपण मग्स, आपण हा कॉफी मग्स वगैरे.
ओके. कॉफी मग्स वगैरे.
आपल्याकडे किटली आहे स्पेशल, म्हणजे आपल्याकडनं ही किटली आहे, ही आपण ना एका डायरेक्ट गॅसवर ठेवू शकतो.
बरोबर.
हा, तडकत वगैरे नाही, अगं डायरेक्ट आपण ह्याच्यामध्ये चहा बनवू शकतो.
ही तडकणार. ओके. चहा बनवू शकतो.
चहा बनवू, फक्त फ्लेम गॅस पाहिजे आपला मंद मग हा असं हे पण आहे कप बशी.
ओके. मंद आच. ओके. आणि त्याची काय किंमत आहे त्या किटलीची?
किटलीची किंमत ती 1000ला आहे, ती मोठी आहे ती 1400ला.
1400.
हा, हे 3600ला.
ओके.
आपले कप्स आहेत ते 1200च्या रेंजमध्ये आहेत, हे आहेत ते 1500च्या रेंजमध्ये आहेत. आपल्याकडे ओव्हनची भांडी वगैरे आहेत. आता हे बघायला गेले तर आपले कंटेनर टिफिन हा 500 पासून स्टार्टिंग आहे.
टिफिन.
असे मग्स पण आहेत आपल्याकडे borosilचे.
ओके. बरोबर.
हो, मग्स आणि 6 ग्लास याचे टोटल प्राइस 4500 आहे.
ओके. कसे आहेत ते? 4,500.
4500 आहे.
ओके.
आणि असं बघायला गेलंस तर असे हे असे पण आहेत वाईनचे, जसं आपल्याला हवं असेल तसं कस्टमाइज करून देतो.
ओके. कस्टमाइज करून भेटतात.
हा, हा 2400चा सेट आहे 6चा.
ओके.
असे चम्मच आहे, स्टरल वगैरे आहेत, ग्लासेस आहेत. ग्लासेस आपल्याकडे 100 पासून स्टार्टिंग आहे, 6 पीस.
ओके.
हा, 6 पीस 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
6 पीस 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
असे हे पण आहेत. नॉर्मली गणपती आपल्याला बघायचे असेल, कारमध्ये लावायचं असेल तर कारमधले गणपती पण आहेत.
ओके.
असे पाण्याच्या शेपमध्ये पण आहेत. जर तुम्हाला बल्क ऑर्डर घ्यायची असेल तर कमी रेंजमध्ये हवी असेल तर आपल्याकडे 300 पासून सुरुवात आहे.
असा डबल फेस आता आपल्याकडे बघायला मिळत नाही, तसा असा डबल फेस आहे, 2 in 1.
2 in 1
हा, म्हणजे गाडीमध्ये लावल्यावर समोरच्यालाही दिसणार आणि आपल्यालाही दिसणार.
आपल्याला बरोबर
असे डबल फेस मध्ये आहेत. अशी चुवा गाडी वगैरे आहे गिफ्टिंगसाठी, म्हणजे हो गिफ्टिंगसाठी.
गिफ्टिंग करू शकतो आपण, कोणाला गिफ्ट करायचं असेल.
हो, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा, असे ओव्हनची भांडी आहेत, बाउल्स वगैरे पण आहेत. 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, स्टार्टिंग रेंज आहे ते 800 पर्यंत आपल्याकडे बाउल्स वगैरे आहेत.
300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज. ओके
आणखीन काय बघताल?
ओके, गिफ्टिंगसाठी आपण
ओपेल्स, हा 100 पासून स्टार्टिंग आहे. आता हे बघितलं डक्सचं तर हे 100ला, ओपल्स वगैरे घेतले तर 1200ला, आणि ते मोर घेतले ना ते 1800 रुपयाला आहेत आपल्याकडे.
हा मोहऱ्या ते 1800 रुपये.
हा 1800 रुपयाला आहे.
ओके,
त्याच्यामध्ये पण साईज वगैरे आहेत आपल्याला, वेगवेगळ्या साईजचे आहेत. कस्टमाइज वगैरे पण आपण करून देतो. आणि जरी तुम्हाला घरच्या दिव्यांवरती जर निरंजनावर हंडी हवी असेल तर तुमच्या घरच्या निरंजना आणून दिलं तर मी शॉपमध्ये तुम्हाला तुमच्या साईजनुसार हंडी बनवून देईल, घरपोच तुम्हाला मिळून जाईल.
करून देऊ.
आपण ऑल इंडिया डिलिव्हर करतो. आणि तुम्हाला नाहीच जर जमलं तर ह्याच्यामध्ये माझा नंबर दिलाय, मला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपला मला हाय करा, मी तुम्हाला कॅटलॉग्स वगैरे पाठवेल आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं कुरिअर वगैरे करेल मी, होम डिलिव्हरी मिळून जाईल.
ओके, मिळून जाईल. तर खूप सुंदर असं कलेक्शन आज आपण mangalmurti कलेक्शन इथे बघितलं. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तसा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सचा डिस्प्लेमध्ये देईलच, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्याच्यामधलं कोणतंही गिफ्ट आयटम किंवा समई वगैरे दिवे झाले तर ते तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल किंवा बल्क ऑर्डर जर तुम्हाला द्यायची असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि सोमवारचं दुकान बंद असतं, तर बाकीच्या इतर वेळी तुम्ही कधीही येऊ शकता.
बंद असतं.
टायमिंग वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबू, पुन्हा लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.
Welcome.
मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.